नमस्कार मैत्रिणींनो, अनेक जणीच्या मागणीनुसार की मॅडम ह्या विषयावर आवर्जून व्हिडिओ बनवा, त्यामुळे आज हा स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे, पाळीच्या गोळ्या. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. हो, घ्याव्या लागतातच गोळ्या, किंवा हो, आता गौरी गणपती आहे, सणवारं आहेत, वास्तू आहे, पूजा आहे, खूप मोठी पूजा आहे, नवचंडी यज्ञ आहे. कुठल्याही देवाला मला अशी नावं अजिबात ठेवायची नाही आहेत किंवा आपल्या हिंदू धर्मांच्या सणांनाही अजिबात नावं ठेवायची नाही, ते एक पावित्र्यच आहे. पण प्रश्न पडतो की खरंच आपण धार्मिकतेमध्ये किती जातोय आणि किती स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतोय, स्पेशली महिलांनी. कालच जो काही मेसेज पाठवला आहे किंवा जी काही न्यूज आली आहे त्यामध्ये की 18 वर्षाच्या मुलीने काहीतरी घरात पूजा होती म्हणून पाळी ढकलण्यासाठीच्या पुढे ढकलण्यासाठीच्या गोळ्या घेतल्या होत्या आणि त्यामध्ये तिला थ्रोम्बोसिस होऊन, गर्भाशयामध्ये थ्रोम्बोसिस होऊन तिचा मृत्यू झालेला आहे. ॲक्च्युअली या मागील तथ्य हे प्रत्यक्षात ते डॉक्टर्स सांगू शकतील, पण त्यानिमित्तानं सध्या वारंवार महिलांचे येणारे फोन किंवा सतत सतत त्याच येणाऱ्या कंप्लेंट्स यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पाळीच्या गोळ्या सतत घेणं किंवा सणावारांना घेणं खरंच खूप हानिकारक आहे का? कारण आपल्याकडे अशी धारणा आहे की आपल्याला पाळी आली की पूजा चालत नाही. म्हणजे जर कोणी विटाळशीनबाई असेल किंवा कुणाला पाळी असेल आणि तिचा जर स्पर्श घरात झाला असेल तर अगदी तुळशीपत्र आणि दुर्वा ठेवून आपण ते पवित्र करतो आणि मग म्हणतो की आता पवित्र झालं, किंवा गोमूत्र शिंपडतो आणि मग म्हणतो पवित्र झालं. पण ज्या स्त्रीला पाळी असते ती मात्र काहीही करू शकत नाही. म्हणजे हे जे काही आपण याचा खरंच काय परिणाम होतो काय नाही होत हा भाग वेगळा, किंवा संशोधनही सुरूच असतं किंवा मतमतांतरही येतच राहतात, पण आपण एक स्त्री म्हणून स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण जर का एखादी गुलाबाची कळी बळजबरी उमलावायची असेल किंवा एखाद्या झाडाचं फूल किंवा एखादं फळ बळजबरी उमलावायचं असेल किंवा जर बळजबरी मोठं करायचं असेल तर आपण केमिकल्स किंवा इंजेक्शनचा वापर करतो आणि ते मोठं होतं. पण त्यानंतर त्यापासून होणारे साईड इफेक्टही तेवढेच आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण टरबूज, खरबूज किंवा फणस याबद्दलचे व्हिडिओ अनेक पाहिले असतील की बळजबरी इंजेक्शन दिल्याने काय झाले. हाच प्रकार स्त्रियांमध्ये होतो. म्हणजे बळजबरी तुम्ही ज्या काही पाळी हे होण्यासाठी किंवा पाळी पुढे ढकलण्यासाठी किंवा बरेचदा आधी आधी येऊन जाण्यासाठी तुम्ही ज्या गोळ्या घेता, हॉर्मोनल पिल्स घेता आणि बरेचदा ह्या तुम्ही सर्रास डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेता, म्हणजे डॉक्टरांना न विचारता घेता, मेडिकलवर अवेलेबल होतात म्हणून घेता, बरेचदा 8-8, 10-10 दिवस घेता आणि विशिष्ट प्रकारची भीती असते तुमच्या मनात, मेंटल स्ट्रेस असतो तो वेगळा आणि घेण्यात येण्यासाठी असणारे कारणं ते वेगळे, त्या पिरियडमध्ये होणारं तुमचं वर्कलोड वेगळं, या सगळ्या गोष्टींमुळचा परिणाम होतो तो तुमच्या हॉर्मोनल बॅलन्सवरती, म्हणजे तुमचं हॉर्मोन्स तुमचे इम्बॅलन्स होतात आणि शरीरावर परिणाम होतो. याचे साईड इफेक्ट्स तर अनेकच आहेत, परंतु ह्या गोळ्या घेणं अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्हाला डॉक्टरांनी मासिक पाळी व्यवस्थित नसेल आणि म्हणून काही हॉर्मोनल पिल्स दिल्या असतील तर तुम्ही त्या घेणं हे फार साहजिक आहे, कारण तेव्हा तुम्ही अंडर ऑब्झर्वेशन असता. फक्त मासिक पाळीच्या गोळ्या नाही तर इतरही त्याचे साईड इफेक्ट होऊ नये म्हणून इतरही अँटासिड वगैरे तुम्हाला दिलेली असतात, तेव्हा ती तुमच्या शरीराची गरज असते. पण जेव्हा गरज नसताना ऑगस्ट महिना सुरू असतो आणि गौरी गणपतींचा पिरियड येतो किंवा नवरात्रीचा पिरियड येतो आणि आपण लिटरली बऱ्याच महिला गोळ्या घेतात. एक इथिक्सने प्रॅक्टिस करणं किंवा इथिकल प्रॅक्टिस करताना मी सरळ सरळ पेशंटला नाही म्हणजे नाही, गोळ्या घ्यायच्या नाही म्हणजे नाहीच, असाच माझा आग्रह असतो. कारण गोळ्या घेऊन तब्येत खराब होणाऱ्या पेशंट किंवा पुढे त्यांचं सायकल बिघडलेले पेशंट हे आजकाल वाढलेले आहेत. अगदी एक एक गोळी घेऊनसुद्धा स्वतःचं सायकल पूर्ण डिस्टर्ब झालेल्या, वजन वाढलेल्या, पोट फुगलेल्या, अपचन, ॲसिडिटी, चिडचिडपणा या अनेक गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागतं. बरं, या गोळ्यांची डिमांड पर्टिक्युलरली या गौरी गणपतीच्या काळात एवढी वाढलेली असते की पेशंटच्या शरीरावर तर परिणाम होतोच होतो, परंतु जे काही पेशंटचा मेंटल लेवलचा स्ट्रेस असतो तोही अतिप्रमाणात वाढतो. जर पेशंट आधीपासूनच पित्त प्रकृतीची असेल, तिला ॲसिडिटी वगैरे सारखे जर लक्षणं असतील तरीही पेशंटला जास्तच त्रास व्हायला लागतात. आपण म्हणतो की कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये विघ्न नको म्हणून पाळी आपण बाजूला ठेवूया, पण जेव्हा आपण चारधामची यात्रा करायला जातो आणि तेव्हा जर मासिक पाळी असेल तर तेव्हा आपण म्हणतो पुन्हा पुन्हा थोडी येणार आहे, त्याच अवस्थेमध्ये आपण दर्शनाला जातो. असं मोठ्या आपल्या घरातीलच आपल्या वृद्ध स्त्रिया सांगतात, चारधामची जेव्हा त्या यात्रा करायला जातात तेव्हा जर का कोणाला पाळी आली तर त्या तेव्हा अडवत नाही देवदर्शन करायला. मग तुमच्या वार्षिक एखाद्या सणामुळे कसं काय बरं का देव कोपू शकतो? म्हणजे हे जे काही देव कोपणे ही जी काही एक वृत्ती आहे किंवा जे काही सांगितलं जातं हे याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे आपण आपलंच तपासावं. जेव्हा आपण पाळीच्या गोळ्या घेतो तेव्हा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे जे दोन स्पेशली हॉर्मोन्स असतात हे आपल्या पाळीचं चक्र नीट करतात, परंतु गोळ्या घेतल्यामुळे ह्यांचं चक्र बिघडतं आणि तुमच्या शरीरामध्ये जी काही फेज सुरू आहे, म्हणजे तुमचं ओव्ह्युलेशन होत असेल, सिक्रेटरी जी फेज आता ज्या एका फेजमधून दुसऱ्या फेजमध्ये जेव्हा तुमचं गर्भाशय जात असेल त्या फेजवरती परिणाम होतो आणि पर्यायाने तुमच्या इतर हॉर्मोन्सही तुमचे कमी जास्त प्रमाणात वाढतात, कधी खूप कमी होतात, कधी अतिप्रमाणात वाढतात आणि कधी नको असलेले हॉर्मोन्स पण सिक्रेट होतात आणि हे चक्र सतत सुरू राहतं. म्हणजे मग सातत्याने जर का तुम्ही हे हॉर्मोनल पिल्स घेताय म्हणजे तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाताय. एखादा धबधबा येऊ पाहतोय वरतून, मासिक पाळी तुमची खाली येऊ बघते आणि नेमकं आपण ज्या दिवशीपासून पाळी आहे त्या दिवशीपासून गोळी त्या तारखेपासून गोळी सुरू करतो, पुढे 4 ते 5 दिवस म्हणजे तो रक्ताचा प्रवाह, तो धबधबा खाली यायला बघतोय आणि आपण त्याला बळजबरी रोखतोय. ऑब्व्हियस आहे, अशा केसेसमध्ये तिथं थ्रोम्बोसिस होईलच, बळजबरी तिथे रोखल्या जाईल, PCODचेही चान्सेस वाढतील. ते तिथं रक्त थांबवून ठेवल्यामुळे तुमचा एंडोमेट्रियमला, तुमच्या गर्भाशयालाही त्यांनी इजा होऊ शकते. ते रक्त तसंच तिथं डम साचून राहू शकतं. मग परत त्याच्यासाठी ट्रीटमेंट वेगळी, एंडोमेट्रियोसिस होऊ शकतो, ॲडिनोमायोसिस होऊ शकतो. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत गायनेकोलॉजिकल टर्मिनॉलॉजीमध्येच त्या तुम्हाला फेस कराव्या लागू शकतात. बरेच केसेसमध्ये तर ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस, फिट्स या देखील केसेस आपल्याला बघायला मिळतात, पण ह्या खूप कालांतराने बघायला मिळतात, म्हणून आपण त्याला सिरियसली घेत नाहीत. बरेचदा असं होतं की तुम्ही त्या गोळ्या 15-15 दिवस घेता, हा सण तो सण, हे काम हे काम ते काम, मग एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुमचं शरीर खराब होत असेल तर काही फायदा आहे का त्याचा? बऱ्याच महिला येतात हिस्ट्री घेऊन की मायग्रेनचा त्रास आहे, अचानक चक्कर येतात, ब्लड प्रेशर कधी कमी होतं कधी जास्त होतं. मग अशा वेळेस काय हिस्ट्री असते तर त्या डॉक्टरांना सांगत नाहीत की, कारण त्यांनी बिना डॉक्टरांच्या सजेशनशिवाय घेतलेल्या असतात किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्यांनी त्या गोळ्या घेतलेल्या असतात आणि हे कारण तसंच लपून राहतं. बरेचदा असंही होतं की एखादी महिला म्हणते मी तर फार गोळ्या घेते पण मला काहीच त्रास होत नाही. पण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाचा बॅकग्राऊंड वेगळं असतो, शरीर वेगळं असतं. साहजिकच जिला आज जरी काही त्रास होत नसेल तरी तिला उद्या त्रास होऊ शकतो, हेही तेवढंच खरं आहे. मग बऱ्याच वेळेस जेव्हा आपण म्हणू की मग एखादी खेळाडू असेल, मग तिला जेव्हा ती ह्या टॅबलेट्स घेते तर तिथे त्यांचं डाएटही तसंच फॉलो केलं जातं. विशेष म्हणजे आपण उपवासांच्या काळामध्ये ह्या गोळ्या घेतो, दिवस दिवसभर उपाशी राहून बरेचदा ह्या गोळ्या घेतल्या जातात. याचा परिणाम तुमच्या पूर्ण शरीराच्या सायकल्सवरती होतो, सिस्टीम्सवरती होतो. आता बऱ्याच ठिकाणी तर असंही बघायला जातं की महिला जर आपल्याला माहिती असेल तर अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी महिला जागृत होत आहेत, महिला एकमेकांना प्रेरणा देत आहेत. मासिक पाळी ही कधीच अपवित्र नव्हती आणि नाहीये, हे निसर्गाचं देणं आहे. तुम्हाला मातृत्व प्राप्त करून देणारा असा अवयव आहे ज्याची काळजी घेणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या कार्यक्रमांना जेव्हा तुम्ही जाता तेव्हा महिलांना ह्या मासिक पाळ्या आलेल्या असतात. जेव्हा आपण शिकतो किंवा मोठं होतो किंवा चार पुस्तकं वाचतो तेव्हा आपल्याला खरंच कळायला लागतं की मासिक पाळी ही पवित्र आहे, तिने विटाळ होत नाही. पूर्वीच्या काळी जे जे आपण म्हणतो की स्त्रियांना खरंच आरामाची गरज होती, ती अवजड कामं करायची, तिला आराम मिळावा, तिचं हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ नये अतिप्रमाणात, म्हणून ती बाजूला बसायची. आणि ती बाजूला बसायची म्हणजे याचा अर्थ अजिबात नाही की तिने देवाला शिवू नये. किंवा बरेचदा आपण जे तुळशीपत्राचं उदाहरण पाहिलं की आपण पूजा करायला हरकत नाही, कारण आपलं शरीरापेक्षा आपलं मन पवित्र आणि शुद्ध पाहिजे. एक लक्षात घ्या मैत्रिणींनो की देव कधीच रागावत नाही, देव कधीच शासन करत नाही, देव कधीच शिक्षा करत नाही, देव क्षमाशील आहे. त्यामुळे देव कोपेल, काहीतरी वाईट होईल, जे जर जसं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ही भीती मनात बाळगू नका. स्वतःचं आरोग्य तुम्हीच जपा, त्या आरोग्याचं नुकसान होऊ देऊ नका. आणि जर कोणी ह्या गोळ्या घेऊनही त्यांना त्रास होत नसेल तर त्याचे साईड इफेक्ट त्यांना आज न उद्या हे त्यांना भोगावे लागतील, याची देखील त्यांना कल्पना द्या. त्यानंतर आपल्या आजूबाजूच्या सर्व मैत्रिणींना नक्की जागरूक करा, त्यांना प्रोत्साहित करा किंवा चांगल्या गोष्टी एकमेकींपासून पुढे फॉरवर्ड करा, जेणेकरून की तुमच्या आजूबाजूच्या महिलांचे सुद्धा आरोग्य सुरक्षित राहील. आणि पाळीच्या गोळ्या अजिबात घेऊ नका, निसर्गचक्र बदलण्याचा प्रयत्न करू नका, बळजबरी तो प्रवाह उलट्या दिशेने नेऊ नका. एक गोळीसुद्धा तुम्हाला घातक ठरू शकते, त्याच्यामुळे एकही गोळी घेऊ नका, पाळीला थांबवू नका. तिचा जसा प्रवास सुरू आहे तसा सुरळीत प्रवास सुरू राहू द्या. आपल्या मैत्रिणींना जागरूक करा. नक्कीच माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. देवाला माना पण अंधश्रद्धा ठेवू नका. धन्यवाद.